कुडावेकरांचा वायरस. आणि मित्रांनो बघा, हा वायरस, हा थैमान आणि हा बा बारशा.
बारशा उर्फ छोटा वाय व्हायरस.
ओके, तर बघा कुड्यावरून नंदी आहेत बारशा आणि थैमान यांचा आज इथे गुलाल पण झालेला आहे. आणि नेहमीच दादा असतात मैदानामध्ये, अं, बरेच ना म्हणजे म मैदान अटेंड करतात आणि आज इथे त्यांना मैदानामध्ये गुलाल पण भेटलेला आहे रिटघर मैदानावरती. तर अं, शेठ अं, नमस्कार, तुमची ओळख सांगा मला.
चंद्रकांत कोंडिलकर, कुडावे माझं नाव.
तर तर दादा आज बारशा आणि थैमाननी गुलाल घेतलेला आहे, तर आजचं कसं काय नियोजन केलं?
हा, नियोजन म्हणजे आता आम्ही आताच वासरू आणलेलं आहे, एक वीस दिवस झाले, आदत वासरू आहे.
दादा बघा, तुम्ही बोलले आदत वासरू आहे, वीस दिवसच झाले, तर हा वासरू तुम्ही नक्की कुठून खरेदी केला?
हा, आम्ही या इथून पुसेगाववरून खरेदी केला.
पुशीगाववरून.
हां,
तर दादा तुम्ही पुसेगाववर अ, कधी गेले होते आणि कसं काय तुम्ही ची अ, खरेदी वगैरे झाली?
आपले तिकडे पुसेगावला तिकडे आपले मित्र आहेत ना, त्याही आपल्याला फोन केला, फोटो फोटो काय त्यांचं नाव माझ्या पण लक्षात नाही त्यांचं.
काय नाव आहे तुमचं मित्रांचं? ठीक आहे,
हां, त्याही आपल्याला वासराचा फोटो पाठवला, असा असा आपल्याकडे वस्तू आहे.
ओके. तर अ, दादा तुमची गाडी आज अ, झाली रेडगर मैदानावरती, तर अ, ही गाडी कोणत्या साईडची पळाली?
उजव्या साईडने
उजव्या साईडची. तर अ, ही गाडी कशी काय जमून आली तुमची,
जमून केली आम्ही गाडी.
म्हणजे कोणासोबत झाली तरी पण?
हे रिटगर रिटगरवाल्यांच्या बरोबर.
रेडगर.
हां,
म्हणजे बघा दादा, घ रेडगर मैदान आणि रेडगरचेच नंदी होते, तर अशाने बघा जवळचे संबंध असतात आणि याच्याने शर्यत पण झाली. तर अ, कशी काय शर्यत झाली ही?
चांगली शर्यत झाली, चांगले बैल नंदी पालाले, चांगले पालाले बऱ्यापैकी.
म्हणजे पे प्रेमाची शर्यत झाली.
हा, प्रेमाने, हा प्रेमाने शर्यत केली.
तर दादा तुम्ही हा तो जे आदत बैल आहे तुमचा, जो बैल तुम्ही घेतला तेव्हा तो बैल तिकडे पुसेगावला क कोणासोबत पळायचा, म्हणजे तुम्ही फेरं त्याचं पाहिलं होतं का? कारण फोटोने.
हा, ते नाही नाही फक्त फोटो नाही पाहिले, फोटोवर पाहिले. हा, व्हिडिओ पाहिली होती आम्ही त्याची फक्त.
ओके. तर अ, हा बैल जो आहे तो कोणत्या खांदी पळतो, म्हणजे कसं?
चा चारी खांदी, चारी खांदी आहे, आतून बाहेरून चारी खांदी आहे.
चारी खांदी. तर आता हा बघा, याची हाईट म्हणजे तो वाटतं छोटी आहे आणि याचा उंच बांधाचा बैल आहे आणि याच्याने तुम्ही कसं काय मॅनेजमेंट केलं? कारण की नवीनच बैल आहे आणि तुमचा हा जुना बैल आहे, जुना बैल आहे, अनुभवी बैल आहे आणि एक शिस्तीचा बैल असेल मला वाटते तुमचा.
मोठ्या बैलाच्या गळ्यात टाकला आम्ही. हा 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 शिस्तीचा पण जुना बैल असल्यामुळे त्याच्या गळ्यात आम्ही त्याला टाकला. त्यांनी सरळ त्याला म्हणजे त्याला आता शिकवासाठीच त्याच्या जुन्याच्या गळ्यात टाकला त्यांनी आम्ही त्याला.
आणि बघा तुम्ही बोलले अ, न नवीन खरेदी आणि तुमच्या जुन्या बैलामध्ये टाकायचं, एक बोलतात ना एक धाडस, तुम्ही धाड धाडसीचा निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये तुमचे बैल पण त्या उतरलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये अ, नाराज नाही केलं तुम्हाला.
हो हो,
तर अ, आपण बघतो नेहमी तुम्ही अनेक मैदानामध्ये असतात, तुमचा नंदी बघतो आपण, म्हणजे उसटणं झाला, बोनिवली झाला किंवा
हो हो, तो व्हायरस आपला जुना नंदी गाजलेला आहे.
तर अ, व्हायरस म्हणतो वाटते या वासराला पण अ, चांगल्या प्रकारे उंचीवर बिंजोरच्या म्हणजे श- अ, घेऊन जाणार का वाटतंय?
हो जाणार आता त्या त्याच्याच जोरीला घेतलाय ना आम्ही, त्याच्याच नावाने ठेव, छोटा व्हायरस म्हणून याचं नाव ठेवलंय.
याचा भविष्य का वाटतं तुमच्यासाठी? त्या वा व्हायरसच्या सारखाच एक अ, त्याच्यामध्ये तुम्हाला झलक वाटते का त्याच्यामध्ये?
आहे ना, आहे.
आपण अ, बघतो दादा तुमच्यासोबत अ, केवाली गावातील बरीचशी मंडळी असतात, तर अ, हा संबंध किंवा हा नात जो मित्रमंडळींचा जो अ, नाता कसा जुळून आला?
हो हो, सगळी आपली मित्रमंडळी आहे ती आपली. हे आपले ते सगळे मित्रमंडळी आहेत आणि आणि मग अशा घरगुती नातेवाईक पण आहेत ते. आणि सगळी आपली ती सगळी गँग, केवाला, हरिग्राम, ओलेवाले, हे आपले सगळे म्हणजे नातेवाईक पण आहेत आणि मित्र पण आहेत.
हम्म हम्म.
सगळे आम्ही एकत्र ग्रुपने सगळीकडे जातो.
तर दादा तुम्ही बघा मोठे मोठे आपण अ, शर्ती खेळता, व्हायरसबद्दल अ, काय सांगाल? व्हायरस कसं काय म्हणजे या वर्षी कशी काय मग त्याची त्याची सुरुवात गेली आणि आताची कशी काय सुरुवात आहे?
आता व्हायरसला आम्ही आता एक ह्याच्याच बरोबर याला आणला ना त्यावेळेलाच व्हायरसला पण खाली उतरला, घाटावरती होता,
अ, एवढे दिवस तिकडं घाटावरती व्हायरस म्हणजे कोणाच्या दावणीवरती होता?
कुरबावीला होता, कुरबावी कुरबावी बारामती बारामती बारामतीमध्ये होता बाबूराव पैलवान म्हणून त्याच्याकडे होता ठेवाला. आणि तिकडे पण चांगले आपले त्यांनी शर्यती मारल्या. गटाला बकासूरची गाडी मारली ना त्यांनी व्हायरसने.
ओके, म्हणजे तेव्हा अ, पैरा कोणासोबत घडला होता?
घरचीच होती, घरचा बादल आणि व्हायरस.
घरचे?
हा हा घरचं कुडावा एक्सप्रेस, व्हायरस आणि बादल.
अच्छा अच्छा. बघा ना दादा, तो तुम्ही बोलले बकासूर या बैलगाडी क्षेत्रामधील देव आणि देवाच्या सोबत आणि देवाच्या म्हणजे गटामध्ये एक अ, शर्यत खेळायची पण एक अ, धाडसीचा निर्णय असतं आणि त्याच्यामध्ये तुमच्या नंदीने पण गुलाल घेऊन दिला आणि एक अ, ते तो आनंद काय वाटत तुमच्यासाठी?
हा गटामध्ये हो आपली घरचं साज होतं दोन्ही. आता तो मोठाच आनंद होता. हा का आमच्या स्वप्नात पण नव्हता का एवढी मोठी गाडीला आपण टप देऊ.
तर अ, तेव्हा गाडी कशी झाली होती म्हणजे तुमची?
एकदम गाडी घासून होती, घासून होती, पण व्हायरसने असा पाय टाकला ना,
घासून दिली. म्हणजे आपलं आपण बघतो आता बिंजोरमध्ये आणि घाटावला वेगळा खेळ आहे, त्याच्यामध्ये आपण बघतो आठ गाड्या किंवा आता बघा पुसेगावला पण मला वाटते बारा तेरा गाड्या पळाल्या होत्या. म्हणजे आता बघा न- आपल्यासारख्या व्यक्तीचा सर्वसामान्य गाड्या मालकाचा गट काढणे पण एक अ, मोठी गोष्ट असतं आणि त्याच्यामध्ये गट पण काढून दिला होता तेव्हा.
आपल्या स्वप्नात पण नव्हते का आपले आपली गाडी आता आपले ज्या ज्यांच्याकडे तर मित्र मित्रच आपले आहेत म्हणजे समजा आता त्यांच्या बारामतीला कुरबावी म्हणून त्याही पावती फाडली गटाला, त्याही गाडी नेली.
हम्म
आम्हाला रात्री सांगला का उद्या आम्ही गटाला गाडी नेतो काजडच्या मैदानात, कुठे मालशिरसमध्ये.
हम्म ओके, मार्शेजमध्ये.
हा मालशिरसमध्ये काजडच्या मैदानामध्ये आपली घरची गाडी त्याही पलवली. आता आपल्या गटाला कम्प्लीट बकासूरची गाडी आली, ती पण आपल्याला लागून
बाकासूरचे. तर दादा बघा, आणि त्या मैदानाला तुम्ही तुमची गाडी पण पास झाली आणि तिथे चर्चा पण झाली असेल की हा नंदी नक्की कुठला आहे नक्कीच.
चर्चा. हा हो हो, आपले उजेडात पण नव्हते ना,
आणि त्याच्यामध्ये जरा आपला नाव पण आले असेल की हा अमुक अमुक मालकाची गाडी बसलेली आहे गटाला आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे, तो आनंद एक अं, म्हणजे.
वेगळाच आनंद होता तो.
तर अं, दादा अं, आपण बघ वळूया आता बिंजोरच्या इकडे. आता बिंजोरमध्ये कशी काय याची कामगिरी बाहेर?
आता आपण आता आताच तर सुरुवात केलेली आहे.
पहिलीच शर्यत काय?
हा नाही, ही दुसरी शर्यत आहे. एक हा मागच्या मागच्या हप्त्यात उसटण्याला झाली, याच्याच बरोबर थैमान बरोबरच झाली.
दुर दुसरी शर्यत. पहिली शर्यत केव्हा झाली? उसटण्याला. अच्छा, तर तेव्हा कशी गाडी पळाली होती?
तेव्हा पण भारी गाडी पळाली गुलालामध्ये.
गुलालामध्ये होते तेव्हा.
हा, तेव्हा पण गुलाल घेतला, दोन गुलाला घेतले आणल्यापासून वीस दिवसात.
बघा दा- बघा दादा, आता तुम्ही पायऱ्यामध्ये पण पळाले असतील तर पायरे कोणाकोणासोबत घडले?
नाही, आता याची याला आणल्यापासून आपला थैमानच पायरा आहे.
नाही, मा या वर्षी समजा तुम्ही घरची गाडी पळाली, मागच्या वर्षाचा कसा म्हणजे तुमचा गेला बिंजोर?
मागच्या वर्षाचा आमच्या घरचीच बैल आहेत, अजून एक बादल म्हणून आमच्या घरचा बैल आहे, त्याच्यासोबत पळाला.
त्याच्यासोबत पळाले.
वायरस आणि बादल आमची घरची गाडीच पळतो.
दादा बघा, तुम्ही बोलले या शर्यत क्षेत्रामध्ये गुलाल होतंय कधी हार होतंय, याच्याने बघा
हो हो, नाही नाही, तेवढा सण करायला पाहिजे.
तर पराभव पण झेलले असतील, तर याच्याने कधी म्हणजे पायऱ्यासाठी पण आपल्याला वेळ लागते, तेव्हा तुम्ही पायरा म्हणजे मॅनेजमेंट केला होता का कोणासोबत मागितलेला?
हो, आपलं बाबा आता असं काय नाही, आपलं शर्यत करतो तर मैत्रीपूर्वक, हा कोणाशी असं चिडून वगैरे नाही, मैत्रीपूर्वक शर्यत करतो. हे बघ, हे मागं पाटण दाखव, हे बघ, ही आपली, हे बघ, हे व्हायरस बादल.
हे बघा मित्रांनो, हे वायरस आणि बादल कुडावे एक्सप्रेस.
हा, हे या हेच ह्याच गाडीने बकासूरची गाडी हे केली.
अच्छा, ही तर दादा अ, अशाने बघा तुम्ही बोलले मैत्रीचा पण संबंध जपायला लागतं आणि याच्यामध्ये या या क्षेत्रामध्ये तुम्ही तर मला वाटते जाणकार व्यक्ती वाटतात आणि तुम्हाला पण अ, खूप वर्षाचा अनुभव आहे आणि या व जेवढ्या वर्षामध्ये तुम्ही म्हणजे शर्यत केलेलं आहे त्याचा अनुभव काय सांगाल तुम्ही, कसं काय आणि आ- आत्ता खेळ आणि तुम्ही आता स्टार्ट केलेला खेळ त्याच्यामध्ये काय फरक?
हो, असं नाही नाही एवढं नाही नाही, स्टार्टिंगचा खेळ एकदम चांगला होता. आता थोडेसे जरा आता नवीन पोर आहेत, रक्त गरम आहे त्यांचा, तर जरा पोरांचा कसं आता त्यांना थोडा दिवस अनुभव यायला थोडे दिवस जातील, गरम रक्त आहे ना.
तर अ, दादा तुम्ही शर्यत क्षेत्रामध्ये तर आहेतच, हे हा सगळा मॅनेजमेंट पैशाचा झाला किंवा गाडा गाडा भाडा झाला किंवा सर्व मुलांचा मॅनेजमेंट, तर याच्यामध्ये म्हणजे कसं काय तुम्ही करता?
नाही, आम्हा बाकीचा सगळा बैलांचा नियोजन वगैरे मी करतो.
हम्म.
माझा पुतण्या आहे ललित, तो सगळा आमचा बाकीच्या गोष्टी सगळ्या तो करतो.
हम्म, हम्म. अ, प- म- स- आता समजा कोणाशी असा बघा शर्यत केल्याची असेल किंवा ते धाडस निर्णय कोण घेतं, म्हणजे आता बघा अ, अशाने बघा कधी कधी आपण अ, विचारायला जातो, नाकारतात, पण अशाने न- मैत्रीचे पण संबंध ज जपायला लागतात आणि याच्याने तुम्ही कसं काय निर्णय घेता बाबा अमुक अशी शर्यत केल्याचे?
जपायला लागतात. नाही नाही पोरांना नाही, पोरांना सांगतो बघा ते आपल्या संबंधातले आहे आणि त्यांच्याशी शरद केलाची नाही. हा, आणि चिडून शरद करायची नाही.
हम्म हम्म.
मैत्रीपूर्व होईत असली तर शरद करायची, नाही झाली तरी चालेल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
आता बघा तुम्ही बोलले नाही शर्यत झाली, तर अशाने बघा आपला वेल पण वाया जातोय, तर वेलेला काय महत्व आहे का?
नाही नाही नाही, माणुसकी पण कुठेतरी जपायला पाहिजे ना.
बरोबर आहे.
हा, आता इथंच जर आपण आता आपल्या बाजूच्याच गावात, पण तालुक्यातच जातो आपण.
बघा या मित्रांनो.
आता आपले बा- आजूबाजूचे गावाले आपले नातेवाईक पण आहे, मग त्यांच्याशी आपल्याला करता येत नाही ना, मग तो चिडीचा विषय होतो.
हम्म, बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर. हो, बरोबर आहे.
हा, म्हणून बघ चला आपला आता आहे एक आपल्याला छंद. हा, जमली प्रेमात जमली तर करायची, नाही तर आपलं बैल भरायचे टेम्पोमध्ये घरी जायचं.
बरोबर आहे. तर अं, आज अं, के कितीला आले मैदानाला तुम्ही?
आणि आम्ही एक वाजता आलो, एक वाजता आलो.
एकला. तर अं, क्या- काही गाडा मालक म्हणजे अकराला आले, कायकांची शर्यत झाली, कायकांची नाही झाली, तर अं, पडली का?
आमची पहिली एक शरद पडली, पडली एक, मग आम्ही पुन्हा दुसरी केली.
तर बघा दादा, तुम्ही बोलले पहिली शर्यत पडली तरी पण तुम्ही खचून नाही गेले आणि पुन्हा तुम्ही नियोजन केलं आणि एक गुलाल घेतला.
नाही गेलो, दुसरी दुसरी जमावली.
असं म्हणजे हार जीत तर या खेळामध्ये झेलायलाच लागलं.
होतच होतच, आणि तेवढी अर्जित सण करायलाच पाहिजे.
दादा, ते तीन नंदी आहेत, तर त्यांचा आता तुम्ही दोघांची तर शर्यत झाली, तर याच्या आधी तो नंदी जो आहे तुमचा तो पळाला होता का?
हा हा,
म्हणजे आदली आधी शर्यत झाली तेव्हा?
नाही शरद नाही केली, त्यांचा फेरा मारला आम्ही.
अच्छा, फेरा झाला.
हा, मग मोठा थायमन आणि व्हायरसचा फेरा मारला.
आ- अच्छा.
ए- एक वाजता आलो तेव्हा आम्ही फेरा मारला त्यांचा, आणि या दोन नंदींची शरद केली.
तर दादा, प- फेऱ्यामध्ये थैमान आणि जो तुमचा नंदी आहे वायरस, तो कशी पळाली गाडी ती?
हा हा हा, एकदम छान पळाली गाडी.
तरी सुद्धा तुम्ही अं, तुमच्या या वा- आदत वासरासोबत निर्णय घेतला.
अं, तो कसा झाला, व्हायरस आहे ना आमचा, थोडा त्याच्या मार लागलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याला शर्यतला हाकलला नाही.
हम्म.
त्याला एक हा बऱ्याच दिवस बसून असल्यामुळे त्याला एक सराव म्हणून एक फेरा मारला आम्ही.
अच्छा. हम्म हम्म हम्म. सरावामध्ये पण चांगला पळाला. आता येणाऱ्या कधी बिनजोड असेल तेव्हा म्हणजे एखादी छोटीशी शर्यत वगैरे किंवा असा नियोजन असेल का?
हम्म. हा, पुढं करणार ना, शर्यत करणार ना अड्ड्यात. तो आता प्रत्येक अड्ड्यात असणार आहे व्हायरस.
तर दादा, तीन अ, नंदी न्यायचं बोललं तर आता बघा जवळ मैदान आहे, ठीक आहे, चाललेलं आहे, अ, होतोय प्रवास, पण अ, लांब लांब जसं की बोनिवली झाला, अ, कर्जतला तिकडे झाला, मग ते त्या ठिकाणी जायचं बोललं तर एक अवघड गोष्ट असतं. तर त्या ती नंदी कसं काय तुम्ही टेम्पोमध्ये नेता, कसं काय असतं म्हणजे?
नाही नाही, मग तीन नाही नेत. आता त्याला फेरा मारायचा होता म्हणून आम्ही इथं त्याला आणलाय, नाही तर मग आम्ही दोनच बैल घेऊन जातो, कारण दोन दोन शर्यती जमणं आता इकडं आपल्या इथं कसं जवळ आहे आणि कमी गाड्या होत्या, त्याच्यामुळं जमल्या दोन आपल्या झाल्या, नाही तर दोन शर्यती जमणं अवघड आहे.
ओके, दोनच नेता. लय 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 मुश्किल होतं. हम्म. अवघड आहे.
हा, आणि मग दोनच बैल नेतो आम्ही, लांब गेलो तर दोनच नंदी नेतो.
दादा बघा, आज अ, रिटघर मैदानावरती शर्यतीमध्ये तुम्ही दोन अ, लढती केला, एकामध्ये पराभव झेलली, एकामध्ये गुलाल भेटला आणि एकामध्ये आता बघा आपण अ, गाड्या पण कमी होत्या आणि सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे झालं म्हणजे. अ, पुढील कसं काय असेल?
पुढं आता नियोजन पुढं आहे, आणखी थोडा बदल करू.
रिटघर आता बघा उसाटण्यासारखा मैदान आहे जो प- पब्लिकच्या मनातील मैदान आणि तिथे म्हणजे बरेच गाड्या मालक पण जातात.
हम्म, हम्म.
तर आता येतंय अ, म्हणतात तर तारीख पण पडली असेल, तुम्हाला पण माहिती असेल अ, उसाटण्या मैदानाचं, तर तेव्हा कसं काय असेल म्हणजे का काय नाही?
मग त्या वेळेला दोन नंदी घेऊन जाणार की नाही, दोन नंदी घेऊन जाणार.
दोन नंदी.
अजून आमचं आता हे तीन आहेत, अजून घरी एक आहे, घरी दोन आहेत अजून, दोन आहेत अजून.
ओके. हम्म, हम्म. दोन आहेत. मला टोटली किती आहेत दावणीला?
आता पाच बैल आहेत, पाच बैल.
पाच बैल. तर पाच बैलांचा मॅनेजमेंट किती महिन्याला तरी पण अ, पाच बैलांचा मॅनेजमेंट कसं काय म्हणजे खाद्य वगैरे सगळ्या गोष्टी करता तुम्ही काय?
हम्म. हम्म. आता खाद्य वगैरे करतो मग.
तरी पण साधारण बघा खर्चाचा विचाराला जरा वेगळंच वाटतंय, पण एक अ, बरेच जणांना माहिती पण असतंय की म्हणजे किती खर्च येतोय, तर थोडासा हिंट देऊ शकता म्हणजे किती खर्च येतो महिन्याला?
पाच बैलांचा खर्च आता सांगून पण तुम्हाला समज पटणार नाही, भरपूर खर्च आहे पाच बैलांचा. एका बैलाला कमी कमी महिन्याला सहा हजार रुपये खर्च आहे.
सहा हजार. बघा आता तुम्ही बोलले सहा हजार बोलल्यावर तीस हजार.
सहा पंचे तीस.
आता तीस हजार एका छोट्या गाड्या मालकासाठी एक मॅनेजमेंट करणं बोललं तर एका अवघड गोष्ट आहे, कारण की तर तुम्ही काय म्हणजे कसं काय मॅनेज करता? काय तुमच्याकडे म्हणजे व्यवसाय आहे का काम धंदा काय करता?
नाही नाही, मी स्वतः रिक्षा चालवतो.
अच्छा.
माझा पुतण्याचा छोटासा दुकान आहे.
हम्म, हम्म.
हा, आम्ही ते सगळे हे करून मग आम्ही
अ, शेड बघा आता ब- या क्षेत्रामध्ये उलाढाल्या खूप होतात, म्हणजे बैलगाडी क्षेत्र झालं तर पैसा आला, वेळ आला, मॅनेजमेंट झालं पोरांचा, तर सगळ्या गोष्टी मॅनेज करायला लागतात.
ते तेवढं आता आपल्याला हाऊस करायची आहे तर ते करणंच आहे. हा? मग आपण थोडंसं पोटाला, आपल्याला जर बैलांना नंदी पलवायचं आहे तर पोटाला चिमटा घ्यायचा, बाकीच्या गोष्टी आपल्या थोड्या बाजूला ठेवायच्या.
तर दादा आता तुम्ही बोलले बघा सगळ्या गोष्टी म्हणजे आता बघा अ, असं म्हणजे तुमच्या तुम्हाला म्हणजे असं कधी अ, अडचण आलेली आहे का?
हाऊस करायची, नंदींची हाऊस करायची.
म्हणजे आता कधी असं म्हणजे असं होतच ना माणसं, बघा ऊन आले, ऊन आहे तर पाऊस आहे, अशाने अडचणीमध्ये कधी येतात का म्हणजे अशा?
हो हो. नाही नाही, असं काय एवढं नाही आमच्यात काय असं वगैरे का म्हणजे असं कसं बाकीच्या ड्रिंक वगैरे करणारी कोणी नाही, तर आमच्या बाकीचं शोकच नाही कोणाला. शोक फक्त आमचं एकच बैलगाडा शर्यत.
दादा बघा आता आ- आता शर्ती आपण खेळतो छोटे गाडा मालक अ, जामत्याम दहा हजार किंवा सहा हजार याच्यामध्ये आपला भाड्यावाल्याला जातात पैसे किंवा म्हणजे आपल्याला अ, बोलतात ना पैशासाठी नाही, पण अ, आपण खेळतो ते गुलालासाठी.
हा, गुलालासाठी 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 महत्वाचं आहे, पैसे नाही.
गुलाल खूप महत्वाचा आहे.
हेच आहे, सात ना दहा हजाराच्या शर्यती खेळून ते पैसे आमचे प- परत पण जायत नाही. टेम्पोवाल्याला जाय भाडा, पोरांना चहा पाणी, हे ते सगळं ते.
नक्कीच नक्कीच. अशाने बघा आता घरातली पण बोलत असेल की नाद करता, नादासाठी घरातल्यांचा कसं काय सपोर्ट आहे?
हा, नाही नाही नाही, ते बघाच घरातलं पहिला बघून सगळं बाकीचं मग बाहेर शोक करायचं आहे.
म- म्हणजे बोलत असतील ना का बाबा असं काय सपोर्ट कायम आहे म्हणजे सपोर्ट कायम आहे.
नाही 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 नाही, तो तो आमच्या घरातून विरोधच नाही. मग सपोर्ट आहे, काही विरोध अजिबात नाही. आता सकाळी आमची बाई नंदी काढलेल्या आहेत घरात, आमच्या भाऊजाई, मिसेस, सुनबाई सगळे आता आमचे नंदी घरी कधी येतात त्याची वाट बघत असतील.
हम्म हम्म. हा.
सगळी हौशी आमची घरी.
आता बघा आता बघा तुम्ही बोलले सगळ्यांना म्हणजे घ- घरच्यांना आनंद तर आहे. बैल जेव्हा आपला जातो तेव्हा म्हणजे आरती तर होतच.
होतो होतो
आणि आता शर्यत अ, झाली आणि त्यांना आता लाईव्ह समजा नाही तशी लाईव्ह नंतर बरं संध्याकाळी, पण त्यांना आता नंदी जिंकलेला आहे अशी म्हणजे बातमी समजल्यावर का आनंद असेल?
संध्याकाळी. हा, मग फोन चालू असतात ना, फोन चालू असतात.
फोन चालू असते.
आणि इकडून काही नाही केले तरी आम्ही इथून फोन करतो, बाबा झाली आपली शरद, गुलाल भेटला आपल्याला.
आता आपण बघतो जो तुमच्यासोबत छोटासा मुलगा आहे, तर हा मुलगा कोण आहे?
हम्म हम्म. हे आमचा भाचा आहे.
भाचा आहे.
हा, बाबू नाव सांग.
याचं नाव काय आहे?
हर्षित संदेश घरत.
ओके. तर अ, बाबू काय सांगशील तू, कसं वाटतं आज?
हम्म.
चांगला वाटत.
चांगलं वाटतंय. आपला संद संदेश अ, घरात बोलले ना, वरचे ओले का?
हा, संदीप वरचे बोलले हा,
अच्छा, त्यांचा आहे का? तर आता मधी यांचा समीरचे तर बाबू पप्पा आले का तुझा?
इथं आपल्या समीरच्या. हा, ते तिकडे गेलेत बघायला.
आलाय पण तिकडे जरा.
पप्पा तिकडे गेलेत का? अच्छा. आता तुमचा बघा गु गुरु पण आता मध्ये तीन फेऱ्यामध्ये अ, विजय झाला होता, तर कसं वाटलं होतं तीन फेऱ्यामध्ये जिंकून?
हो हो हो. गुरुने आपल्या तीन फेऱ्यामध्ये बक्षीस आणलं होतं तेव्हा कसा वाटला होता, आनंद वाटला होता ना?
हा, आनंद.
मग हम्म.
आणि तुझ्या नावाने जेव्हा म्हणजे शर्यत खेळता पप्पा नाव देतो अ, म्हणजे शर्तीसाठी, तर अ, तुला कसं वाटतंय? कारण की बघा यूट्यूबवर ऐकायला भेटतो सायरा संदेश.
नाही, दीदीच्या नावाने.
दीदीचं नाव का? दीदीचं नाव का?
हा, दीदीच्या नावाने सायरा.
अच्छा, दीदीच्या नावाने म्हणजे ऐकायला भेटतं, तर कसं वाटतंय?
हा,
तू म्हणजे सांगत असेल ना की शाळेमध्ये की माझ्या ना म्हणजे दीदीच्या नावाने आमचा नंदी पळतोय, हा नंदी चांगला.
बरं वाट. मला काय चिंता नाही, फक्त लावत घ्यायचे.
ओके. बघा मित्रांनो, बघा हे होता मुलगा छोटासा, त्याच्याशी पण संवाद साधलो आणि या काकांसोबत पण संवाद साधलो, कारण की बरेच दिवसाची इच्छा होती आणि ती इच्छा पण काकांकडून पूर्ण झालेली आहे. कारण की मुलाखत घ्यायचं एक ब सगळ्यांना एक अं, म्हणजे गाड्या मालकांचा पण सपोर्ट आहे आपल्याला आणि त्यांच्या सपोर्टमुळं आज आपण एक अ, मुलाखत घेऊ शकते आणि नंदी दाखवू शकते. तर धन्यवाद काका, असंच आम्हाला वेळ द्या.
बस काय.
पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
<laughs>